अकोला शहरात शाळकरी मुलांच्या जीवाशी खेळणारी वाहतूक सुरू असून बारा ते पंधरा मुलांना एका ऑटोमध्ये कोंबून नेले जात आहे. याची दखल घेत आमदार Amol Mitkari यांनी प्रशासनाकडे कारवाईची मागणी केली आहे. अकोला शहरातील रस्त्यांवर दररोज जीवघेण्या प्रवासाला सामोरे जाणारी शाळकरी मुले एका ऑटोमध्ये बारा ते पंधरा मुलांना अक्षरशः कोंबून नेले जात असल्याचे धक्कादायक चित्र समोर आले आहे. आपल्या अकोल्याच्या दौऱ्यानंतर परतताना आमदार Amol Mitkari यांच्या नजरेस ही दृश्ये पडली. त्यांनी थांबून स्वतः पाहणी केली असता या ऑटोमध्ये कोणतीही सुरक्षिततेची व्यवस्था नव्हती. फक्त अकोलाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातच शाळकरी विद्यार्थ्यांची अशी स्थिती असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. एका बाजूला सरकार शिक्षणाच्या गुणवत्तेच्या गोष्टी करते आणि दुसरीकडे या मुलांचा जीवच रोज धोक्यात टाकला जातो, ही खंत आमदारांनी व्यक्त केली. या गंभीर परिस्थितीकडे कोणतेही यंत्रणा लक्ष देत नसल्याने आमदार मिटकरी यांनी आता अकोला जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि शिक्षण विभाग यांना निवेदन देत या ऑटो चालकांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रशासन यावर त्वरित पावले उचलते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे, कारण दररोज शाळेत जाणाऱ्या असंख्य मुलांचा जीव या अव्यवस्थित वाहतुकीवर अवलंबून आहे.
मी त्या संदर्भात ट्रॅफिकला फोन लावला, ट्रॅफिकचा कोणी अधिकारी तिथे उपस्थित नव्हता. मी त्या संदर्भात प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांना फोन लावला, ते म्हणतात हे स्कूल माध्यमिककडे येते. मी माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांना लावला, ते म्हणतात हे प्राथमिककडे येते. मी पोलीस स्टेशनला फोन लावला, मी पी आयला फोन लावला. त्यानंतर एक ट्रॅफिक पोलीसवाले आले. त्या तोपर्यंत तिथं अक्षरशः विद्यार्थ्यांवरून दंगल भडकेल की काय असं परिस्थिती निर्माण झाली होती. ह्या फक्त अकोला शहरातला प्रकार नाही, हा राज्यातला प्रकार आहे. आणि या संदर्भात विधान परिषदेत चर्चा झाली होती की जर खाजगी ॲटोमधून अशा प्रकारे अमानवीय वाहतुकीसारखा प्रकार होत असेल, अशा प्रकारे कोंडून मुलं नेल्या जात असतील, तर त्या विद्यार्थ्यांचं भविष्य काय? इथं त्याला काही लोकांनी जातीय रंग देण्याचा पण प्रयत्न केला. प्रश्न ते मराठीचे विद्यार्थी आहेत की उर्दूचे विद्यार्थी आहेत की इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी आहेत त्याचा नाही, पण ते या देशाचं भविष्य आहेत. व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर त्याची दाहकता लक्षात येईल. मात्र सरकारने यावर निर्बंध आणणे गरजेचं आहे. मी स्वतः आता कलेक्टरला भेटतोय, एस पींना पत्र देतोय, कलेक्टरला पत्र देतोय. सगळ्या सिस संस्था चालकांना नोटीस इश्यू करून जर अशा प्रकारे विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळल्या जात असेल तर त्यावर कडक कारवाई सरकारने केली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी मी सरकारकडे करणार आहे.